मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील देवापूर येथील ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी तात्यासाहेब औताडे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. निवड सभेच्या अध्यक्षस्थानी अध्यासी अधिकारी म्हणून तथा कृषी अधिकारी पंचायत समिती मान किरण उमदले, निवडणूक निर्णय अधिकारी तथा सहाय्यक गटविकास अधिकारी सी टी खाडे उपस्थित होते. तात्यासाहेब औताडे यांची सरपंचपदी निवड जाहीर होताच समर्थकांनी फटाक्यांची आतिषबाजी करत आणि गुलालाची उधळण करीत हलगीच्या निनादात देवापूर ग्रामस्थांनी सत्कार करून आपला आनंद व्यक्त केलाय. यावेळी माजी सरपंच मंगल बनसोडे, उपसरपंच मंगल चव्हाण, सदस्य शहाजी बाबर, तानुबाई बाबर, अलका चव्हाण, सविता बाबर, सुनीता कांबळे, निशिगंधा बनसोडे आदी ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. त्याचबरोबर विविध संस्थांचे पदाधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. मान तालुक्यातील प्रतिष्ठेच्या समजल्या जाणाऱ्या देवापूर ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी तात्यासाहेब औताडे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. मावळत्या सरपंच मंगल बनसोडे यांनी आवर्तन पद्धतीनुसार राजीनामा दिल्याने त्यांच्या रिक्त जागी सरपंच पदाच्या निवडीसाठी शनिवार अकरा जानेवारी रोजी दुपारी दोन वाजता ग्रामपंचायत कार्यालयामध्ये निवडणूक निर्णय अधिकारी सी टी खाडे यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामपंचायत सदस्यांची बैठक बोलविण्यात आली होती. यावेळी सरपंच पदासाठी तात्यासाहेब औताडे यांचा निर्धारित वेळेत एकमेव अर्ज प्राप्त झाल्याने त्यांची सर्वानुमते बिनविरोध निवड घोषित करण्यात आली. तात्यासाहेब औताडे यांची सरपंचपदी निवड झाल्यानंतर ग्रामपंचायत कार्यालयासमोर त्यांचा सत्कार करून भव्य मिरवणूक काढत त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी ग्रामसेवक, आजी माजी सरपंच, उपसरपंच, आजी माजी चेअरमन, सदस्य आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सरपंचपदी निवड झाल्यानंतर तात्यासाहेब औताडे मान चौफेर न्यूजशी बोलताना म्हणाले, देवापूरच्या गावकऱ्यांनी माझ्यावर दाखवलेल्या विश्वासाला कधीही तडा जाऊ देणार नाही. गावाच्या विकासासाठी सदैव प्रयत्न करेन, अशी प्रतिक्रिया दिली. यावेळी प्राध्यापक विश्वंभर बाबर, माजी सरपंच शहाजी बाबर, अप्पासाहेब पुकळे, सुलोचना बाबर, माजी सरपंच मंगल बनसोडे, बाबासाहेब बनसोडे, ॲडव्होकेट विठ्ठल विरकर, विशाल माने यांनी मनोगत व्यक्त केले. विठ्ठल काटकर सर यांनी सूत्रसंचालन केलं. मोहन बाबर यांनी आभार मानले. मान चौफेर न्यूज प्रतिनिधी विठ्ठल काटकर, म्हसवड. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.